शिवभक्ताकडून काढण्यात आली भव्य कावड यात्रा. बम बम भोले व हर बोला महादेव घोषणेने जामोद गाव गेले दणाणून. याबाबत आमच्या विशेष महिला प्रतिनिधी मो माधुरी मोहन शर्मा यांनी जामोद गाव येथून पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, आदिवासी बहुल असलेल्या जळगाव जामोद तालुक्यातील सर्वात मोठे गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या जामोद या गावी धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या श्रावण महिन्यानिमित्त गावकऱ्यांच्या आराध्य दैवत असलेल्या बेंबळेश्वर महादेव मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम साजरे करीत असतात. आज श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी बेंबळेश्वर महादेव मंदिर येथून सजविलेल्या रथासमवेत ढोल ताशांच्या गजरात शिव महादेव भक्तांकडून भव्य अशी कावड यात्रा काढण्यात आली. बेंबळेश्वर महादेव मंदिर येथून प्रारंभ झालेल्या या कावड यात्रेमध्ये मोठ्या संख्येने महादेव शिवभक्त हरबोला महादेवचा गजर करीत तसेच महादेवाच्या भजनावर नृत्य करत सहभागी झाले होते. त्यामुळे संपूर्ण जामोद गाव हे महादेवाच्या भक्तीत रंगून गेलेले दिसत होते. जामोद गावातून निघालेल्या कावड यात्रेतील कावडधारी भाविकाकडून पवित्र नदीमधील जल आणून बेंबळेश्वर महादेव मंदिरात महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक करण्यात येणार आहे. जामोद येथून माधुरी मोहन शर्मा, विशेष महिला प्रतिनिधी, जामोद, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.